नमस्कार मित्रांनो, आज आपण ज्ञानेश्वरीतील कोणत्या पाच ओव्या आपले कानांचे आणि डोळ्यांचे आजार बरे करू शकतात त्या पाहणार आहोत. याआधीही आप आपण ज्ञानेश्वरीतील पाच ओव्या ज्या आपल्या सांध्यांचे आणि हाडांचे आजार बरे करतात त्या पाहिल्या. आमच्या त्या व्हिडिओला आपण सर्वांनी खूप उत्तम प्रतिसाद दिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असाच चांगला प्रतिसाद देत राहा ही विनंती. आणि आपण आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर ते नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे आमचे नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. स्वामी सवितानंदांनी सुद्धा त्यांचे स्तोत्रमंत्रांचे विज्ञान या पुस्तकात याची नोंद केलेली आहे. तसेच ज्ञानेश्वरीतील मंत्रविद्या या पुस्तकातही हा संदर्भ आलेला आहे. आणि बऱ्याच लोकांना ह्या पाच ओव्या रोज सात ते आठ वेळा मोठ्याने म्हटल्याने चांगला फरक वाटलेला आहे. या उपायाबरोबरच आपली डॉक्टरांनी दिलेली औषधेही सुरू ठेवावी. तर आता कान आणि डोळ्यांचे आजार बरे करणाऱ्या ओव्या बघू. त्या ज्ञानेश्वरीतीलच चौथ्या अध्यायातील पहिल्या पाच ओव्या आहेत, त्या खालीलप्रमाणे. आजि श्रवणेंद्रिया पिकले, जे येणे गीतानिधान देखिले. आता स्वप्नाचि हैं तुकले, साचासरिसें. आधीचि विवेकाची गोठी, वरी प्रतिपादी श्रीकृष्ण जगजेठी. आणि भक्तराजु किरीटी, परिसत असे. जैसा पंचमालापु सुगंधु, की परिमळु आणि सुस्वादु. तैसे भला जाहला विनोदु, कथेचा इये. कैची आगळिक दैवाची, जे गंगा जोडली अमृताची. हो का जपतपे श्रोतयांची, फळा आली. आता इंद्रियजात आघवे, तिहीं श्रवणाचे घर रिघावे. मग संवादसुख भोगावे, गीताख्य हे. ह्या आहेत त्या पाच ओव्या. तुम्ही शक्य तेवढ्या मोठ्याने ह्या ओव्या म्हणा. सुरुवातीला जशा म्हणता येतील तशा म्हणा. नंतर काही दिवसांनी तुम्ही आपोआप चालीवर म्हणायला लागाल आणि त्यामुळे त्याचे व्हायब्रेशन तयार होतील आणि ते आपल्या कानांवर, डोळ्यांवर काम करू लागतील आणि आपला आजार शंभर टक्के बरा होण्यास मदत करतील. कारण ज्ञानेश्वर माऊलींनी या सर्वच ओव्या जगाच्या कल्याणासाठीच रचल्या आहेत. त्यामुळे आपल्याला त्याची अनुभूती नक्कीच येते. फक्त आपली श्रद्धा शुद्ध असावी व विश्वास दृढ असावा. तसा तुमचा विश्वास आहेच आणि म्हणूनच तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात. धन्यवाद.